रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण भागवताचार्य कांतामाई महाराज सोनटक्के आपल्याला सूचना देत आहे. श्री क्षेत्र ज्ञानेश्वर सेवा संस्थान भवरवाडी ते श्री क्षेत्र पंढरपूर जाणारा पायदिंडी सोहळा वर्ष 15वे पहिल्या दिवसाचे अन्नदाते दिंडीचं प्रस्थान ही सूचना तुम्हाला देत आहे. लक्षपूर्वक ऐका. दिनांक बुधवार 10/2024 रोजी सकाळी दिंडीचं प्रस्थान होईल 10 वाजता, तरी सर्वांनी उपस्थित राहायचं विनंती आहे. बुधवार 10/2024ला सकाळचे चहा नाश्ता आणि सायंकाळचे अन्नदाते लक्षपूर्वक ऐका. 10 तारखेचे त्या ठिकाणी किसनराव मेंढकर, श्री महाजन कात्रजकर पाटोदा, अभिमन्यू आमटे, रामचंद्र आमटे, वंजारवाडी ग्रामस्थ यांचं दुपारी जेवण, फक्राबाद ग्रामस्थ, तसेच असताना या ठिकाणी अशोकराव सरपंच साहेब यांच्याकडे दिंडीला चहा, तसेच सायंकाळी श्री दगडू सोपान फंदाडे, श्री दत्ता गळगटे, श्री विठ्ठल भट, श्री संपत भुजबळ, श्री बबन मोहोळकर, श्री निवृत्ती मोहोळकर, श्री बंडू मोहोळकर, श्री बंडू काळे हे सर्व नान्नजकर मंडळी सायंकाळच्या दिंडीची व्यवस्था करणार आहेत, पंक्तीची व्यवस्था करणार आहेत. सर्वांना धन्यवाद. रामकृष्ण हरी.